मोबाईल मध्ये जर असे पत्ते खेळलो आपण तर ते जुगार होत नाही पण हेच पत्ते जर ऑफलाइन खेळलो तर जुगार होते मंत्र्याच्या रुपये एस टी चालकाला बारा हजार अशा प्रकारची विषमता या आपण पाहतो का या देशामध्ये चालू आहे याच्या नंतर पंधरा दिवसानंतर प्रत्येक पोलीस स्टेशन सोबत प्रहार जुगार खेळणार आहे ऑफलाईन जुगार महात्माजी गांधी यांच्या पुतळ्यासमोर एक आंदोलन केलंय महात्माजीचा नारा होता का सत्य मेव हो जयते आता सत्य काय आहे हे पत्ते चालतं मोबाईल मधले मोबाईल मध्ये जर असे पत्ते खेळलो आपण तर ते जुगार होत नाही पण हेच पत्ते जर ऑफलाईन खेळलो तर जुगार होते म्हणजे एक लाख लोकांवर कारवाई वर्षभरात ऑफलाईन पत्ते जर खेळले तर कारवाई होत आणि ऑनलाईन खेळलं तर कारवाई होत नाही म्हणजे असं आहे का मंत्र्याच्या चालकाला पन्नास हजार रुपये महिना एस टी चालकाला बारा हजार अशा प्रकारची विषमता या आपण पाहतो का या देशामध्ये चालू आहे ही पत्त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन केलं याच्या नंतर पंधरा दिवसानंतर प्रत्येक पोलीस स्टेशन सोबत प्रहार जुगार खेळणार चा आहे ऑफलाईन जुगार ऑनलाईन जुगार अदानी अंबानी अशा मोठ्या व्यापाऱ्यांची चालू आहे तसा सामान्य माणसाचा जुगार चालू ठेवा एक तर दोनही बंद केले पाहिजे म्हणजे आता आपण हा जे पैसे आहे हे मोठ्या उद्योगपतीकडे चालले त्याच्यातून पुन्हा सरकारकडे येत आहे गावातल्या माणसाला ऑफलाईन खेळणाले बंदी आणि ऑनलाईन मात्र उद्योगपत्यांना खेळण्याची सुविधा जे निर्माण केली आहे आता पंधरा दिवसानं प्रत्येक पोलीस स्टेशनवर आम्ही जुगार खेळू केलं मला असं वाटत का पोलिसांनी कारवाई केली बरोबर आहे कारण कायदा ऑफलाईन जुगार खेळता येत नाही कायदा ऑनलाईन जुगार खेळायला परवानगी देत त्याच्यानंतर त्यांनी केलेल्या कारवाईच्या बद्दल आमची काही नाराजी नाही आहे पण हे आंदोलन आम्ही पुन्हा लोकांसमोर नेऊ लोकांच्या हे लक्षात आणू का अशा पद्धतीची कारवाई का होत ऑनलाईन खेळाला परवानगी भेटत आणि ऑफलाईन खेळाला परवानगी भेटत नाही दोनही बंद करा हा प्रश्न लोकांपर्यंत न्यायचा आहे